नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या बाजारात हिरवी बोरे भरपूर प्रमाणात आलेली आहेत. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे हिरव्या बोरांची भाजी. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी सर्व साहित्य आधी काढून घेतलेले आहे. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बोरांच्या भाजीसाठी मी घेतलेले आहे जिरे, मोहरी, हळद, धने पावडर, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची, साखर आणि आले लसूणाची पेस्ट. सर्वात आधी मी बोरे स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि कोरडी करून घेतलेली आहेत आणि एका किसणीने मी आता ही बोरे किसून घेणार आहेत. तुम्ही बोरे चाकूने बारीक चिरली तरी चालतील, पण मी हे चांगले किसून घेणार आहे, त्यामुळे भाजी चांगली एकजीव होते. ही भाजी चवीला गोड आंबट अशी लागते, कारण मी तिच्यात आता साखरसुद्धा घालणार आहे. बोरे थोडी आकाराने मोठी घ्यावीत आणि हिरवीगार घ्यावीत, म्हणजे ती चांगली बारीक किसता येते. सहसा बोरे आंबट असल्यामुळे ती बरेच जण खाण्याची टाळतात, त्यामुळे अशी भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा. ही भाजी कैरीचा मुरंबा असतो त्याप्रमाणे चवीला लागते आणि जेवणात तोंडी लावायला म्हणून ही भाजी खूप छान लागते. या भाजीत जर जिरे लसूण टाकले नाही तर ती भाजी तुम्हाला उपवासाला सुद्धा खाता येईल. ही ॲपल बोरे आहेत, याच्यात पाण्याचे प्रमाण भरपूर असते, त्यामुळे ही किसायलाही अगदी सहज किसली जातात. बोरांमध्ये क जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे ते शरीराला फायदेशीरही असते. आता हे बघा, माझे सर्व बोरे आता किसून झालेले आहे. मी 4 बोरे घेतलेली होती. 4 बोरांचा हा एवढा किस आला आहे. आता एका कढईत मी तेल टाकलेले आहे. तेल तापल्यावर मी त्यात मोहरी टाकून फोडणी करून घेणार आहे. मोहरी तडतडल्यावर त्यात मी थोडे जिरेसुद्धा घालणार आहे. जिरे घालून झाल्यावर त्यात हिरवी मिरची घालून आणि त्यानंतर मी कढीपत्ता टाकणार आहे. जर तेल भरपूर प्रमाणात गरम झाले तर कढीपत्ता आणि मिरची नंतर टाकावी, म्हणजे ते जास्त लालसर होणार नाही. आता त्यामध्ये मी कांडलेले जिरे आले लसूण टाकून घेतलेले आहे आणि हे चांगले आता थोडे तांबूस होईल तोपर्यंत परतवून घेणार आहे. नंतर यामध्ये मी थोडे धने पावडर, त्याचप्रमाणे हळदसुद्धा टाकून घेतलेली आहे.
हे सर्व एकजीव करून घेणार आहे. हे सर्व एकजीव केल्यानंतर त्यात मी किसून घेतलेली बोरे म्हणजेच बोरांचा किस त्यात टाकणार आहे. हे बघा, हा सर्व बोरांचा किस मी आता त्यात टाकून घेतलेला आहे आणि हे छान परतवून घेणार आहे. बोरांमध्ये पाणी असल्यामुळे ते बराच वेळ परतवत राहावे, म्हणजे त्यामुळे बोरातील पाणीसुद्धा कमी होते आणि किस कोरडा होण्यास सुरुवात होते. किंवा तुम्ही तो बोरांमधून पाणी पिळून घेतले तरी चालेल. या पद्धतीने तुम्ही पेरू, सफरचंद, कैरी याच्या गोड आंबट भाजी करू शकता. या भाज्या खाल्ल्यामुळे तोंडाची चव बदलते, त्यामुळे कधीतरी या भाज्या आपण करून पाहिल्या पाहिजे. आता मी यावरून चिरलेली बारीक कोथिंबीर टाकणार आहे. त्यानंतर थोडी चमचाभर साखरसुद्धा टाकणार आहे आणि चवीनुसार मीठही टाकून घेतलेले आहे. आता हे सगळे चांगले एकजीव होईल असे मी चांगले परतवून घेणार आहे. हे बघा, आता मी कसे ते परतवते. आता माझे बोराचे केस चांगले परतवून झालेले आहे. 5 ते 10 मिनिटांनी हे उघडून बघायचे आहे. आता बघा, पाणी कमी झालेले आहे. आता ते मी परत एकदा परतून घेणार आहे. आता आपली बोरांची गोड आंबट भाजी तयार झालेली आहे. ती मी आता एका भांड्यात काढून घेणार आहे. ही भाजी तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. कशी वाटली तुम्हाला ही माझी बोरांची गोड आंबट भाजी, मला कमेंटद्वारे कळवा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.